सध्या धमकी देणं, सुपारी देणं हे शब्द आपल्याला सातत्यानं आजूबाजूला ऐकायला मिळत आहे. अहो पण मोठ्या माणसाचे तर सोडा, लहान अल्पवयीन मुलं सुद्धा धमकी द्यायला लागले, सुपारी द्यायला लागले. आपणही लहानपणी शाळेत जायचो, आपली चूक झाली तर मग कधी आपली मैत्रीण आपलं नाव शिक्षकांकडे सांगायची, पण लगेच आपली मैत्री जुळून यायची. आता मात्र काहीतरी वेगळाच प्रकार घडतोय. शिक्षकाला नाव सांगितलं म्हणून चक्क मैत्रिणीने दुसऱ्या वर्गातल्या मुलाला आपल्या मैत्रिणीची सुपारी दिली. ही सुपारी साधीसुधी नाही तर चक्क शंभर रुपयाची सुपारी दिली आणि शिक्षकांनी मात्र हा सगळा प्रकार लपवण्याचा प्रयत्न केला. आता यात नेमकी चूक कोणाची, शिक्षकांची, अल्पवयीन मुलीची की त्या मित्राची की आई वडिलांची? बघून घेऊया संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. हल्ली आपण आपल्या आजूबाजूला अनेक धक्कादायक प्रकार घडत असताना बघतोय. रागाच्या भरात माणूस प्राणघातक पावलं उचलत असल्याचंही आपल्याला अनेकदा समोर दिसून येतंय. या स्थितीमधून अल्पवयीन मुले देखील सुटू शकले नाही. अल्पवयीन मुलांची मानसिकता कोणत्याही थराला जाऊ शकते अशीच एक घटना दौंडमधून समोर आली आहे. क्षुल्लक गोष्टीवरून एका विद्यार्थ्याने विद्यार्थिनीला आधी बलात्काराची धमकी दिली, त्यानंतर तिला मारून टाकण्यासाठी दुसऱ्या मुलाला शंभर रुपयाची सुपारी दिली. अशी आता धक्कादायक घटना समोर आली आहे. दौंड परिसरातील इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घडलेली ही घटना. एका विद्यार्थ्याने आपल्या पालकाची खोटी स्वाक्षरी केली आणि ती खोटी स्वाक्षरी केलेलं पत्र शिक्षकांना दिलं. मग याच गोष्टीची माहिती एका विद्यार्थिनीने शिक्षकांना दिली. त्यामुळे खोट्या सहीची माहिती शिक्षकांना दिल्याचा राग विद्यार्थ्याच्या मनात येऊन होता. त्यामुळे त्यानं त्या विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा आणि त्यानंतर तिचा खून करावा यासाठी शंभर रुपयाची सुपारी दुसऱ्या वर्गातील एका अल्पवयीन मुलाला दिली. हा सर्व प्रकार संबंधित विद्यार्थिनींनी तिच्या मैत्रिणीला सांगितला आणि त्यानंतर तिनं हा संपूर्ण प्रकार तिच्या घरच्यांनाही सांगितला. याबाबत शाळा प्रशासनाला तिच्या घरच्यांनी जाब प्रश्न विचारायला सुरुवात केली, मात्र शाळेतून योग्य उत्तर मिळालं नाही. यावर मात्र शाळेच्या मुख्याध्यापकांनी आणि दोन शिक्षकांनी शाळेची बदनामी होऊ नये म्हणून विद्यार्थिनीस मुलाची बदनामी करण्याच्या हेतूने हा सुपारी देण्याचा प्रयत्न केला असं म्हणून तिला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे विद्यार्थिनीची बदनामी आणि शैक्षणिक नुकसान केल्याप्रकरणी मुख्याध्यापकासह दोन शिक्षकांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता विद्यार्थी एखादा गुन्हा करतो, तो गुन्हा लपवण्याचा प्रयत्न शिक्षक करतो. शाळेची बदनामी होऊ नये म्हणून मुख्याध्यापकही हा सगळा प्रकार लपवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करतात. बरं, फक्त बातमी लपवतच नाही तर विद्यार्थिनीचा मानसिक छळ देखील करतात. याला नेमकं काय म्हणायचं? आता शाळेवर सुद्धा पालकांचा भरोसा राहिलेला नाही, शाळेवर सुद्धा पालकांचा विश्वास राहिलेला नाही. कधी शाळेचे शिक्षक विद्यार्थिनींवर बलात्कार करतात तर कधी अशा प्रकारच्या सुपाऱ्यांना प्रोत्साहन देतात.
या प्रसंगी आता शाळा प्रशासन, शिक्षक, मुख्याध्यापक या सर्वांवर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसत आहे. विद्यार्थ्यांची सुद्धा विकृत मानसिकता कोणत्या दिशेला जाते याबाबत सुद्धा प्रश्न निर्माण होताना दिसत आहे. आज महाराष्ट्रात जिकडे तिकडे नुसतं खून, हत्या, सुपारी हे शब्द आपल्याला सातत्यानं ऐकायला मिळत आहे. त्यामुळे या सगळ्या शब्दांचा परिणाम थेट विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर होतोय. सध्या चित्रपटही त्याच पद्धतीचे निघत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना भाईगिरी करणं, सुपारी देणं, खून करणं हे सगळं आता हिरोगिरीचं लक्षण वाटायला लागलंय. त्यामुळे कदाचित लहान मुलांमध्ये ही मानसिकता अधिक अधिक वाढायला लागली, अशा पद्धतीचं मत एकंदरीतच मानसतज्ञांनी स्पष्टपणे व्यक्त केलंय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? अशा पद्धतीची अल्पवयीन मुलीबद्दलचीच अल्पवयीन मुलांना सुपारी देणं, शंभर रुपयाची सुपारी देणं, बलात्कार करायला लावणं आणि त्यानंतर हत्येचा प्रयत्न करणं, अशा पद्धतीची मानसिकता अल्पवयीन मुलांमध्ये नक्की येतेच कशी? याबद्दल एक पालक म्हणून, एक भारताचा नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशा पद्धतीच्या घटना थांबवण्यासाठी आपण नक्की काय भूमिका घ्यायला पाहिजे, तुमच्या त्या भूमिका सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की स्पष्ट करा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.